काल रात्री भाजपच्या कार्यकर्त्यांनी वालीव पोलिसांना केलेल्या दादागिरीचा एक video आता समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते पोलिसांची कशा प्रकारे हुज्जत चाल घालतात हे दिसत आहे. पोलीस ठाण्याच्या बाहेर पोलिसांनी धक्काबुक्की करून या कार्यकर्त्यांनी पोलिसांना शिवीगाळ केली आहे. यात भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष वीरेंद्र कुमार सह सात जणांचा समावेश आहे. या सात जणांनी पोलिसांनी अटक करून त्याची रवानगी तुरुंगात केली. तर या घटनेनंतर भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी वसईच्या अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयात ठिय्या आंदोलन केले गेले होते. कार्यकर्त्याला दाखल केलेले गुन्हे खोटे असल्याचा आरोप या भाजप कार्यकर्त्यांनी केला आहे. तर पोलिसांनी आम्हाला मारले असा दावा या भाजप कार्यकर्त्यांनी केला आहे. मात्र हा व्हिडिओमुळे भाजप कार्यकर्त्यांची दादागिरी समोर आली आहे.
मैं बोलता हूँ, मैं बोलता हूँ, तीन बार सुलह किया, तीन बार सुलह किया आदमी इधर।
बैठ जाओ इधर ही, बैठ जाओ, बैठो, चूतिया समझ के रखा है सबको, बैठ जाओ इधर ही।
बैठो बैठो सब बैठो. एक शूटिंग
अरे शूटिंग करो ना, करो शूटिंग करो, हाँ करो ना शूटिंग, बैठो लाइव लाइव मीडिया ले बुलाओ, शूटिंग करो.
कितना मारा उसको, कितना मारा, बीस मिनट मारे.
उनको साले बेवड़े को, हरामी लोगों को मदद कर रहे.
बोला आदमी को गाड़ी में बैठो सर, मेरी गाड़ी में यही कहूँ.
ये बुलाओ रे सबको, उनको, फोन करके सबको बुला, पाँच सौ आदमी. चूतिया साला भोसड़ी के
मेरे भाई को मारे लोग बीस मिनट तक भाई. मैंने आदमी को पचास बार बोला, मैं गाड़ी मैंने बोला बोला मेरी फोटिया की गाड़ी है, मैं घर का हूँ.
आ रहा आरोपी भागते हुए
मैं बोला पुलिस को फोन लगा रहे हैं, एस पी को फोन नहीं उठा रहे कोई. मैं बोलता हूँ
सबको बुला,
फोन कर पाठक किधर है?
पुलिस ने एक आरिफों को आरिफों को भगाने में मदद
मैंने मैंने दस बार बोला पुलिस वाले को कि मैं फोटिया मेरी गाड़ी, मैं इधर का बीजेपी वाला हूँ, मेरी गाड़ी मत बैठो. उससे गाड़ी
मालूम है
वो आदमी एक बंदे को मारते रहा, बीजेपी के कार्यकर्ता को मारते रहा और ये लोग रिकॉर्डिंग कर रहे और एस पी यहाँ का फोन नहीं उठा रहे, गौरव सिंह फोन पे फोन कर रहे हैं हम लोग तो.
गाड़ी कर रहा था, छह जगह गाड़ी
ए अरे चुप बैठना, लेंगे ना, कौन है क्या है, कंप्लेंट लेंगे ना, कंप्लेंट लेंगे ना उनका, कंप्लेंट लेने
गाड़ी यहाँ से भागी. गाड़ी भागी है.
भगाने के बाद
सामने,
अभी खड़े
आपके सामने गाड़ी आपके सामने गाड़ी
किसके सामने? हाँ? अरे किसके सामने?
एक खड़े
बीच में बात किया गाड़ी वालों से, बीच में गाड़ी बात किया.
पोरं आहेत मान, मला पण माहिती नाही, पण साईड
कोण पोरं आहेत ते? पोरं कोण आहेत ते?
पूछो कौन है वो सब
कोण नाम क्या है?
माहिती नाही त्यांना, माहिती आहे.
मैंने
तिथं
अरे काय
बोला पचास बार गाड़ी में बैठ जाओ, पिए, पिए, पिए.
घेऊन आलो होतो मी.
तुम्ही होते ना.
पुलिस वाला
गाडी माझ्याकडे तुम्ही एकाला घ्यायला पाहिजे होतं जोडीला.
आता गाडी पुढे घालून घेऊन आलो होतो मी.
गाडी गेले ना थांबवायला पाहिजे पोलीस स्टेशनला.
तुमच्या समोर करता, तुमच्या समोर. अरे आता गाडी तुझ्या समोर गाडी घेऊन
ह्या पोलीस चौकीचा पहिले टाइम नाहीये, पोलीस चौकीचा पहिले टाइम नाहीये. माझे गाडीला ड्रायव्हरला मारला होता ना, त्याला आतमध्ये टाकल्यानंतर मी जेवण केल्यानंतर तुम्ही इथून पळायला सांगितलं होतं, ठीक आहे ना? हे पहिल्यांदा नाहीये.
मैंने उसको पचास बार बोला भाई मैं पिया नहीं.
पैसा लिया है.
पाँच मिनट ये आठ जगह ये आदमी
हाँ.
आठ बात किया गाड़ी वालों से.
निकालेंगे।
तो माणूस पाहिजे इथं.
विकास भाई गाड़ी आठ जगह.